माझं गाव कोणतं? तर मी प्रॉपर राहणारी आहे आणि जर माझं गाव बोलले तर माझं गाव आहे. शिक्षण आणि जॉबचा प्रश्न आहे. सो 2-3 कोर्सेस माझे झालेले आहेत. तर हे माझं प्रॉपर राहण्याचं ठिकाण आहे. तुमचं लव्ह मॅरेज आहे का? लग्नानंतर 1.5 वर्षानंतर आम्ही पुणे सोडलं. पुणे सोडून आम्ही इथं आलो. की तुमचं घर स्वतःचं आहे का? तुमचं लग्न झालेलं आहे का? सो हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? अपेक्षा करते की सगळे मजेत असताल आणि सगळ्यात आधी तुम्हाला जय भीम, जय शिवराय. सो फ्रेंड्स, आज परत मी आलेली आहे तुमच्यासाठी माझ्या इंट्रोडक्शनचा ब्लॉग घेऊन. इन्स्टावर खूप सारे DMs, messages, comments, Tanuja video का बंद केला, मॅडम व्हिडिओ का बंद केल्या, तुमचे ब्लॉग कधी येतील, तुमच्या रील्स कधी येतील, भरपूर आणि क्वेश्चन्स, लग्न झालंय का, गाव कोणतं आहे, कुठं राहता, काय करता, जॉब करता का घरी असता, असे भरपूर काही क्वेश्चन्स आहेत. तर ते क्वेश्चन मी ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला देणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. हां, आणि ह्या चॅनलवर मी आधी एक डान्स व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. सो तुम्ही तो नक्की चेकआउट करा, कारण की ते माझं फेवरेट सॉन्ग आहे, म्हणून मी त्या सॉन्गवर डान्स केलेला होता. ओके, सो फ्रेंड्स, आपला जो सगळ्यात आधी इंट्रोमध्ये फर्स्ट आणि मेन पार्ट असतो ते असतं माझं नाव. माझं नाव काय आहे? माझं नाव आहे तरुणा. हो, not a Tanuja. माझं नाव आहे तरुणा, बट लहानपणापासून म्हणजे माझं जे नाव आहे ते मम्मी पप्पांनी ठेवलं, तरुणाच ठेवलेलं होतं. आणि तनुजा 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 मला सारखे माझे मामा बोलत असायचे की तनुजा इकडे ये, तनुजा असं, तनुजा तसं. आणि माझं कसं नाव तरुणा असल्यामुळे मला कोणी असं तरुणा बोलायचंच नाही डायरेक्टली. मला असं तरू, तनू, तने असं बोलतात लहानपणापासून. पण माझे मामा मला तनुजा तनुजा करायचे, तर ते माझे नाव डोक्यामध्ये होतं, ते नाव खूप आवडलं मला, तनुजा नाव. सो मी इन्स्टावर एक दिवस असंच ते माझं नाव टाकलं होतं, तरुणाच्या ऐवजी तनुजा टाकलं होतं. तर ते नाव खूपच म्हणजे त्या नावाने मला खूप ग्रोथ मिळाली. खिडकी बंद कर का? खिडकी का नाही लावली तुम्ही? सो तनुजा नावाने मला इंस्टाग्रामवर खूपच ग्रोथ मिळाली. तनुजा नावाने मला सगळेच ओळखायला लागले. बट माझ्या काय काय नातेवाईकांचे मला कमेंट यायचे, माझ्या फ्रेंड्स मला कमेंट करायच्या. आणि काय अशा पण आहेत मैत्रिणी माझ्या शाळेतल्या किंवा मित्र शाळेतले, ज्यांना म्हणजे ते मला ओळखतात पण त्यांना असं वाटतं हिचं नाव तर तनुजा आहे आणि ती आमच्या शाळेतली तरुणा होती. तर तसं नाही आहे. जर तुमच्या मनामध्ये काही डिफिकल्टी किंवा काही गैरसमज असेल तर माझं नाव तरुणाच आहे, बट माझं जे निकनेम आहे ते मी तनुजा ठेवलेलं आहे, because मला तनुजा नावानेच आता इन्स्टावर ओळखतात. सो मी तेच नाव माझं ठेवलं. सो ही छोटीशी स्टोरी होती माझ्या नावाच्या मागची. आता नेक्स्ट जे आहे ते आहे माझं गाव कोणतं. तर मी प्रॉपर राहणारी आहे, मुंबईमधलीच आहे मी, कारण की मी लहानाची मोठी मुंबईमध्ये झाले. मुंबईमध्ये म्हणजे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हासनगर म्हणून छोटंसं शहर आहे. त्या सिटीमध्ये माझा जन्म पण इथे झालेला आहे. माझं शिक्षण 10वीपर्यंत इथे झालं आहे. माझं ग्रॅज्युएशन 15वीपर्यंत इथे झालेलं आहे. इनफॅक्ट मी लग्नाआधी जॉब पण केलेला आहे. खूप साऱ्या गोष्टी माझ्या लहानाच्या मोठी मी इथंच झालेली आहे. तर हे माझं प्रॉपर राहण्याचं ठिकाण आहे. आणि जर माझं गाव बोलले तर माझं गाव आहे हे बीड. मी बीडची आहे प्रॉपर. सो जर तुम्ही पण बीडचे असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी पण तुमच्या गावाकडचीच आहे. बट लहानपणापासून इथेच राहिल्यामुळे आम्ही कधी जास्त गाव वगैरे बघितले नाही आणि मुंबईची धावपळ तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पप्पा आधीपासून जॉबला असायचे, मम्मीसुद्धा जॉबला असायचे, तर आम्ही कधी गावी गेलेलो नाही आहेत. मुश्किलने आम्ही आत्तापर्यंत फक्त 1 किंवा 2 वेळाच आम्ही गावाला गेलेलो आहेत, म्हणून मला तिथलं काही जास्त माहिती नाही आहे. ही व्हिडिओ काढण्याचा माझा मोटिव्ह हाच होता. याच्या आधीची पण व्हिडिओ होती, बट त्याच्यामध्ये कसं माझा फर्स्ट व्लॉग असल्यामुळे मी खूप कन्फ्यूज झाले होते आणि मला असं प्रॉपर मला कळलं नाही की तुम्हाला काही गोष्टी नाही कळल्या, म्हणून मला सारखे सारखे तेच रिपीट रिपीट क्वेश्चन येत होते, जे मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे क्लिअर केलेले आहेत. फ्रेंड्स, आपला नेक्स्ट जो प्रश्न आहे तर माझं शिक्षण आणि जॉबचा प्रश्न आहे. सो मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. माझे कम्प्युटरचे बेसिक कोर्स पण झालेले आहेत, टायपिंग झालं, MSCIT झाले, असे भरपूर हे 2-3, भरपूर नाही, 2-3 कोर्सेस माझे झालेले आहेत. आणि मी जॉब पण करायची, आत्तासुद्धा मी जॉबच करते. मला पार्ट टाईम जॉब असतो माझा. पर्सनल ब्लॉग ह्या चॅनलवर अपलोड करणार आहे, कारण की ह्या आधीचा जो चॅनल आहे तो त्यामध्ये मी मीशो कॉन्टेंट पण क्रिएट करते आणि माझे पर्सनल ब्लॉग पण बनवत होते. सो त्यामुळे ते खूप खूप सारं मिसमॅच झालं आहे. माझे ऑडियन्स कन्फ्यूज होती भरपूर अशा, आणि माझ्या जे फिमेल ऑडियन्स पण आहेत मला, तर त्यांना मीशो कॉन्टेंट माझे जास्त बघायला आवडतात. सो मी ते मीशोच्या व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन येत असते. बट माझे जे मला माझे ब्लॉग बघायला ज्यांना आवडतं, माझे डेली रुटीन, माझे पर्सनल ब्लॉग बघायला ज्यांना आवडतं, ते थोडेसे डिसअपॉइंट झालेले आहेत, ते त्या व्हिडिओमध्ये मला नाही बघू शकत. सो मी त्यांच्या रिक्वेस्टमुळे नवीन चॅनल ओपन केलेला आहे. आणि मी इंस्टाग्रामवर मध्ये पोल पण टाकला होता मध्ये आता 1-2 दिवस पूर्वी की मला तुम्हाला जास्त काय बघायला आवडणार आहे, माझे डान्स व्हिडिओज का माझे मराठी ब्लॉग्स. तर मला खूप सारे त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह कमेंट्स आले आणि पॉझिटिव्ह रिप्लाय आले की आम्हाला तुमचा डान्स बघायचा आहे. आणि हो, कॉलेजमध्ये शाळेमध्ये असताना मला डान्सचा खूप शौक होता, बट मी कधी क्लासेस वगैरे लावलेले नाही आहे. मी करते थोडाफार डान्स येतो मला. आणि मी ह्या चॅनलवर ह्या आधी पण एक डान्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सो त्याला पण छान व्ह्यूज वगैरे आलेले आहेत, त्याला छान रिस्पॉन्स आलेला आहे. मी खूप हॅपी झाले. सो मी विचार केला ह्याच अकाउंटवर माझे पर्सनल ब्लॉग पण मी अपलोड करत जाईल. सो तुम्हाला माझे पर्सनल ब्लॉग पण इथून पुढे डेली बघायला मिळतील, माझे डान्स व्हिडिओज पण बघायला मिळतील. ओके, सो फ्रेंड्स, नेक्स्ट आता मी तुम्हाला माझं शिक्षण वगैरे सगळं सांगितलं. आता माझ्या मॅरिड लाईफबद्दल सांगते तुम्हाला.
सो हो, माझं लग्न झालेलं आहे. माझ्या हस्बंडचं नाव आहे आनंद गाडे आणि ते सध्या आहे तिथे, बट ते जास्त कॅमेरे पुढं येणं प्रेफर करत नाही. सो मी तुम्हाला इथे माझा फोटो दाखवते, तुम्ही बघू शकता. त्या फोटोमध्ये तुम्हाला प्रॉपर ते दिसतील. हो फ्रेंड्स, मला असे पण DMs येतात की तुमचं लव्ह मॅरेज आहे का, तुमचं लग्न झालेलं आहे का, तुमचं लग्न झालं हे वाटत नाही. सो हो, लग्न झालेलं हे वाटत नाही because आमची एज खूप कमी आहे आता आणि आमचं लव्ह मॅरेजच झालेलं आहे. आणि आनंद जे आहे ते माझ्या मामाचाच मुलगा आहे, म्हणजे आमचं जे आहे ते रिलेशनशिपमध्येच लग्न झालेलं आहे. सो आम्हाला काही जास्त त्याचं टेन्शन नाही. आणि दुसरी गोष्ट राहिली सपोर्टची, तर माझे mother in law, father in law म्हणजे माझे सासू सासरे ते जे आहेत ते प्रॉपर पुण्यामध्ये राहतात. माझं लग्न इथेच झालं होतं, बट त्याची एक कसं छोटीशी स्टोरी आहे, मी तुम्हाला शॉर्टमध्येच सांगते. माझं लग्न झालं तेव्हा आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. पुण्याला शिफ्ट झाल्यानंतर म्हणजे कसं, मी लहानपणापासून इथे मुंबईमध्ये राहिले, तर इथलं वातावरण, इथलं क्लायमेट, इथलं पाणी आणि तिथं एकदमच चेंज झालं. पुण्यामध्ये कसं प्रत्येक कुठलाही म्हणजे काय बोलतात त्याला, 12ही महिने तिथे एक वेगळाच क्लायमेट असतो, थंडपणा असतो पुण्यामध्ये. इथे तसं नसतं. तर मला तिथला जो क्लायमेट आहे तो सूटच नाही व्हायचा. मी कमीत कमी लग्नानंतर 1 ते 1.5 वर्ष अशी सारखी म्हणजे खूपच आजारी पडले होते. मला तिथलं पाणी सूट होत नव्हतं, मला तिथली हवा सूट होत नव्हती, सारखे आजारी पडायचे. माझे हेअर्स वगैरे, हेअरफॉल खूप व्हायला लागला, माझी स्किन वगैरे सगळी अशी काळी पडली होती. सो माझे मम्मी पप्पा असे थोडे टेन्शनमध्ये आले की नको तू तिथे जाऊन म्हणजे खूपच खराब झाली, तब्येत वगैरे खराब झाली, तुला तिथलं सूट होत नाही. सो हे छोटंसं बेसिक रिझन होतं जे आम्ही लग्नानंतर 1.5 वर्षानंतर आम्ही पुणे सोडलं. पुणे सोडून आम्ही इथं आलो. आणि एक अजून खूप मोठं रिझन आहे पुणे सोडण्याचं. सो मी ते आता नाही, मी नंतर कधीतरी तुम्हाला निवांत ती पण गोष्ट सांगेल, जे आमच्याबरोबर खूप म्हणजे खूप बेकार घडलेली होती. आम्ही हजबंड वाईफ बरोबर खूप चुकीची घडलेली आहे. जर ही व्हिडिओ कोणी बघत असेल त्यांना माहिती असेल की आम्ही पुणे का सोडले. सो त्याचं मी नक्कीच नक्कीच ती पण स्टोरी मी सांगणार आहे. आणि पुणे सोडल्यानंतर जेव्हा आम्ही इथे शिफ्ट झालो तेव्हा पण अशी खूप मोठी एकदम भयंकर एकदम भयंकर माझ्याबरोबर लय बेकार इन्सिडेंट झाला. कधी ना कधी मी तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून नक्की ते सांगेल, बट आता आपण फक्त इंट्रो करतोय, तर इंट्रो पुरतेच गोष्टी आज आपण करणार आहोत. सो लग्नानंतर मग असं झालं, क्लायमेट वगैरे सूट नव्हतं होतं, मग आम्ही इथे शिफ्ट झालो. इथे शिफ्ट झाल्यानंतर मग मी इथेच राहते. तर तुम्ही बोलता की मुंबईमध्ये इतके ठिकाण आहेत, तर उल्हासनगरमध्येच का? उल्हासनगरमध्ये माझे मम्मी पप्पा वगैरे आम्ही सगळे इथेच राहतो. पण कसं आहे, माझ्या घरापासून त्यांच्या घरी जाण्यासाठी कमीत कमी अर्धा तास लागतो. ते उल्हासनगर 3मध्ये राहता, मी उल्हासनगर 5मध्ये राहते. मम्मी पप्पापाशी नाही राहत, बट अधूनमधून आम्ही मम्मी पप्पापाशी जात असतो. आता 2 दिवस आधीच मम्मी पप्पा पण घरी आले होते आणि आम्ही पण त्यांच्या घरी जात असतो सारखे सारखे.
आणि गोष्ट राहिली माझे सासू सासरे, तर ते जास्त इथे म्हणजे ते पुणे सोडून जास्त तर कुठं जातच नाही. त्यांचं कसं स्वतःचा मच्छीचा त्यांचा बिझनेस आहे, तर ते बिझनेसमुळे तुम्हाला तर माहिती आहे बिझनेसमुळे ते कधी कुठे जाऊ शकत नाहीत. आणि बस हे होती माझ्या मॅरिड लाईफची स्टोरी. आता नेक्स्ट जो प्रश्न आहे, थोडंफार मी हे पण सांगते की म्हणजे कसं आता माझं इंस्टाग्राम यूट्यूब सगळं चालू असतं, बट माझी अशी मनापासून एक इच्छा आहे अशी की मला माझ्या घरच्यांना म्हणजे माझे मम्मी पप्पा असू देत किंवा माझे सासू सासरे असू देत, तर मी त्यांना ह्या गोष्टीमध्ये जास्त इन्क्लूड करायची माझी इच्छा नाही आहे. सगळे एकदम खूप छान व्यवस्थित मला सपोर्ट खूप आहे. माझ्या सासू सासऱ्यांचा सपोर्ट आहे, माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे, माझ्या आईवडिलांचा सपोर्ट आहे, माझ्या बहीण भावांचा सपोर्ट आहे आणि बस इतका सपोर्ट मला काफी, बाकी मला कोणाचा काही फरक पडत नाही. फ्रेंड्स, मला सगळ्यात जास्त अजून जास्त विचारणारा प्रश्न हा आहे की तुमचं घर स्वतःचं आहे का? सो नाही, माझं घर जे आहे ते रेंटेड आहे. मी इथे रेंटने राहते आणि माझं खूप मोठं घर नाही आहे. आणि खूप लोकांना असं पण वाटतं की फ्लॅटमध्ये राहते, बॅरेकमध्ये राहते की असं चाळीमध्ये राहते. तर चाळीमध्ये मी ह्याच्या आधी राहिलेले, बट मला तिथे आवडत नाही, मी सोडून दिले ते. दररोजचे त्यांचे भांडणं वगैरे चाळीमध्ये तर सारखे होत राहतात. सो मला तिथे राहणं आवडत नव्हतं, सो मी ते सोडून दिले. आता आम्ही नवीन रूममध्ये शिफ्ट झालेलो आहोत आणि इथे माझा एकच सिंगल रूम आहे. खूप छान रूम आहे, बट ह्या रूममध्ये मला खूपच खूपच पॉझिटिव्ह फील येतं. मला खूप आवडतो हा रूम. म्हणजे असे ह्या रूममध्ये आल्याच्या नंतर असं कधी रूम शिफ्टिंगबद्दल असं मनामध्ये आलं नाही आहे. मी कधीतरी तुम्हाला माझ्या घराचा पण होम टूर देणार आहे. छोटासाच रूम आहे, आमच्या दोघांपुरताच आहे. याच्या आधी आम्ही खूप मोठ्या मोठ्या रूममध्ये पण राहिलेलो आहोत. बदलापूरमध्ये पण आम्ही स्टे केलेला आहे. बट मी त्याच्या आता कान धरते की माझ्याबरोबर तो इन्सिडेंट घडला, त्यापासून मी म्हणजे असं फ्लॅटमध्ये राहायला मला आता भीती वाटायला लागली, नको वाटतं. असं वाटतं एकच रूम असा असावा जिथे किचन पण समोर असावं, आजूबाजूला माणसे असावं. फ्लॅटमध्ये कसं कोणी कोण कोण आलं कोण गेलं काय कळत नाही. दरवाजे 24 तास सगळ्यांचे बंद असतात. इनफॅक्ट आपल्यासमोर कोण राहतं आपल्याला हे सुद्धा माहिती नसतं. जेव्हा आपण हॉलिडे असतो आपल्याला संडे किंवा फ्रायडेच्या दिवशी, तेव्हा आपल्याला कळतं की अच्छा हे आपल्या समोरचे आहेत. असं माझ्याबरोबर बरेचदा घडलेलं आहे. सो मला तिथे फ्लॅटमध्ये आवडत नाही राहायला, मला चाळमध्ये पण आवडत नाही. सो आणि चाळीमध्ये मेन पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो आणि आम्ही खूप म्हणजे मी तर खूप प्रॉब्लेम फेस केलेला आहे. सो मला तिथे राहायला आवडत नाही. आता बॅरेकमध्ये इथं खूप छान रूम घेतलेला आहे, इथे राहतो आम्ही एका रूममध्ये. आम्ही दोघांपुरते हा रूम ठीक आहे, जास्त मोठा नाही आहे, जास्त छोटा नाही आहे, पण 4 पाहुणे आले तर घरामध्ये बसू शकतो इतका तर रूम आहे, इतका पण छोटा नाही आहे. मी तुम्हाला नक्की एक दिवस माझा होम टूर दाखवणार आहे. आणि इतके जितके जितके प्रश्न मला सगळ्यात जास्त इन्स्टावर विचारणार होते, सो ते तर मी तुम्हाला सगळे सांगितले आहेत. जर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही विचारायचं आहे किंवा तुम्हाला अजून काही माझ्या लाईफबद्दल जाणून घ्यायचं आहे, सो तुम्ही मला कमेंट करू शकता. जर कमेंटमध्ये देण्यासारखे उत्तर असेल तर मी कमेंटमध्ये देईल. जर मला एका एकच कमेंटसारख्या खूप साऱ्या सेम कमेंट आल्या, तर मी त्याच्यावर एक व्हिडिओच क्रिएट करेल, म्हणजे सगळ्यांना त्यांचे प्रश्नाचे उत्तरं मिळतील. आणि फ्रेंड्स, मला म्हणजे आता नाही पण ह्याच्या आधीची जेव्हा मी इंट्रोची माझी व्हिडिओ टाकली होती माझ्या आधीच्या यूट्यूब चॅनलवर, सो तेव्हा मला खूप सारे कमेंट्स पण आले, कमेंट्स आले त्या DM नाही, कमेंट्स आले होते मला यूट्यूबवर की तुमची लव्ह स्टोरी आम्हाला सांगा, तुमचं लग्न कसं झालं, काय झालं. तर मी पण इंटरेस्टेड आहे तुम्हाला सांगण्यासाठी, कारण की आमची लव्ह स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आणि वाकडे तिकडे वाकडे तिकडे वळणावर जाऊन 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 आमचं लग्न झालेलं आहे. आणि ते कसं झालेलं आहे ते पण मी सांगेल, बट ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगणार. कमेंट करा लव्ह स्टोरी. माझी लव्ह स्टोरी नक्की माझ्या हस्बंडसोबत घेऊन येईल आणि आम्ही दोघंजण बसून आमच्या लव्ह स्टोरी सांगू, कारण की एक जण करून सांगण्यासारखी लव्ह स्टोरी नाही आहे आणि शिवाय एक पार्टमध्ये पण उरकणारी नाही आहे. त्याच्यामध्ये खूप 3-4 पार्ट मला कंटिन्यू करावे लागतील, तेव्हा जाऊन आमची लव्ह स्टोरी कंप्लीट होईल. लग्न झाल्याच्या नंतर पण आमच्यामध्ये खूप काही गोष्टी, म्हणजे लग्नानंतर आमच्याबरोबर अशा भरपूर काही गोष्टी घडल्या, त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी जितका एक्सपिरियन्स घेतला ना एवढ्या लग्नाच्या 2-3 वर्षानंतर, मला तो सगळा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. सो मला असं वाटतं की जर का ते माझ्याबरोबरच घडलेलं आहे का तुमच्याबरोबर पण घडलेलं आहे ते मला सुद्धा कळेल. सो मी सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करेल. आता जे मला मेन मेन पॉईंट 4-5 पॉईंट जे मला तुम्हाला सांगण्यासारखे होते किंवा मला सगळ्यात जास्त विचारणारे होते ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो ह्याच्या व्यतिरिक्त काय प्रश्न असले तर मला कमेंट करा, मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर नक्की बनवेल. आणि इथून पुढे माझ्या चॅनलवर नक्की तुम्हाला डान्स व्हिडिओ बघायला मिळतील, तुम्हाला माझे डेली व्लॉग्स बघायला मिळतील, मी कुकिंग वगैरे कशी करते तुम्हाला सगळं माझं बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये. सगळे व्हिडिओज कव्हर करायला मी बघेल. हां, आणि ह्या चॅनलवर मी आधी एक डान्स व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, सो तुम्ही तो नक्की चेकआउट करा, कारण की ते माझं फेवरेट सॉन्ग आहे म्हणून मी त्या सॉन्गवर डान्स केलेला होता. सो साडीवर आहे तो डान्स, बघा आणि मला नक्की कमेंट करा कसा आहे. मी इतकी प्रोफेशनल डान्सर नाही आहे किंवा मी कधी कुठे शिकलेली नाही आहे. असं असतं ना, आपण पुढच्याला बघतो, आपल्यामध्ये जर कुठल्या आर्ट असतो, सपोज जर का लहानपणापासून जर डान्समध्ये लक्ष दिलं असतं तर ते माझं स्वप्न पूर्ण झालं असतं. एक डान्सचं माझा खूप मोठा ड्रीम होता, जे परिस्थितीमुळे नाही झाला. सो ते ठीक आहे, त्याच्यासाठी मी हे नाही आहे जास्त, बट आता मी थोडा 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 प्रयत्न करते, कारण मला आनंद खूप सपोर्ट करतात. ते बोलतात तू छान डान्स करतेस तर तू तुझ्या व्हिडिओज अपलोड कर, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. तर त्यांनी तर मला फुल सपोर्ट दिला, आता तुम्ही पण सपोर्ट करा. डान्स वगैरे माझ्या मस्त लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. जेव्हा पण मी कुठलीही व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन नक्की येईल. सो इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल सो त्यासाठी खूप सारं thank you. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.